नमस्कार, आज आपण अगदी झणझणीत चमचमीत असा सोयाबीनची रस्सा भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही रस्सा भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण इथे सोयाबीनची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण सोयाबीन घेतलेले आहेत एक वाटी. एक वाटी सोयाबीन आपण गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. तर 10 ते 15 मिनटासाठी गरम पाण्यामध्ये सोयाबीन छान भिजवून घेणार आहोत, म्हणजे छान भिजले जातात. इथे सोयाबीन भिजेपर्यंत आपण इथे कांदा खोबरं भाजून घेणार आहोत. तर इथे छोट्या कढईमध्ये आपण थोडं तेल गरम करून 2 कांदे उभे चिरलेले, तर कांदा पातळ उभा चिरून घ्यायचा म्हणजे छान तळला जातो, आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर इथे आता कांदा लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान लालसर परतवून झाल्यानंतर आपण अर्धी वाटी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. कांदा आणि खोबरं आता लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे आपण थोडा कांद्याचा जास्त वापर केलेला आहे आणि खोबरं थोडं कमी घेतलेलं आहे, म्हणजे जो रस्सा बनवतो त्यामध्ये जास्त खोबरं लागणार नाही. तर इथे आता पाहू शकता कांदा आणि खोबरं थंड झालेलं आहे आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आता सोयाबीन आपण 15 मिनटं झालेली आहेत आणि अशा पद्धतीने तर इथे आता सोयाबीनमधलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. तर 1 ते 2 पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने सोयाबीनमधलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. तर इथे आपण 2 पाण्यामधून आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत सोयाबीन आणि आता आपण इथे फोडणी करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. साधारण तेल गरम झाल्यानंतर आपण 1 चमचा गरम मसाला, इथे मी चिकन मसाला वापरलेला आहे. तर इथे आता आपण घरगुती लाल तिखट 2 चमचे वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. मसाले आपण साधारण तेल गरम करून झाल्यानंतरच आपण मसाल्यांचा वापर करायचा, म्हणजे भाजीला रंग छान येतो. तर इथे एकदम गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले छान परतवून घेतलेले आहेत आणि आता आपण इथे जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मसाल्यावर छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला मसाला छान तळून घ्यायचा आहे. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाला छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा खोबरं आणि मसाले परतवून झालेले आहेत. साधारण तेल सुटल्यानंतर आपण आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. 1 चमचा आलं लसूण पेस्ट आलं लसूण पेस्ट आता कांदा खोबरं आणि मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण कांदा खोबरं परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला कांदा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा खोबरं आणि मसाले परतवून झालेले आहेत, साधारण तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. तर इथे आता सोयाबीन आपण तर इथे पाण्याचा वापर न करता सोयाबीन आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला इथे सोयाबीन 1 मिनिटभर आपण मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत, म्हणजे रस्सा भाजीला रंग छान येतो. तर इथे आता 1 मिनिटभर आपण सोयाबीन मसाल्यामध्ये परतवून झालेले आहेत. तर इथे आता रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे गरम पाण्याचाच वापर करायचा. तर इथे साधारण आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर कोणत्याही रस्सा भाजीला गरम पाणी करून घ्यायचं, म्हणजे छान तर्रीदार अशा भाज्या तयार होतात. तर इथे आता आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण ही सोयाबीनची रस्सा भाजी बनवणार आहोत, त्याच्यामुळे मी इथे थोडंसं जास्त पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. भाजी व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. भाजी इथे व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे आणि आता आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ देणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही सोयाबीनची रस्सा भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही रस्सा भाजी तयार होते. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि इथे आता सोयाबीनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे, अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही सोयाबीनची रस्सा भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली ही सोयाबीनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पावाबरोबर किंवा अगदी भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.